नमस्कार, मी तनुजा. स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आहे गुरुवार आणि गुरुवार संध्याकाळ झाले. आज काय स्पेशल आहे रे यश?
पाणीपुरी.
आणि आज बनवले पाणीपुरी. तर मुलांना पाणीपुरी खायची होती, तर पाणीपुरी बनवले. इकडे जय बसलाय, यश बसलाय, इकडं तन्मय पण बसलाय, इकडं सासूबाई. मुलांचं मी पाणीपुरी चॅलेंज पण घेणार आहे. तर कोण किती खात आहे बघू आपण. तर जे जुई आणि तन्मय दोघांचं चॅलेंज घेणार आहे त्यांना आणि यश पण, तिघांना.
मी पण.
तर यशला पण चॅलेंज घ्यायचं आहे चॅलेंजमध्ये आणि त्याला पण पाणीपुरी चॅलेंज करायचं आहे. यशला करायचं आहे ना? हां, चला काय काय बनवले ते दाखवते. इकडं तिखट पाणी बनवलं आहे आणि इकडं बटाटा आणि वाटाणा मिक्स भाजी, इकडं गोड गोड पाणी. तर इथं गोड पाणी बनवले आणि पाणीपुरीसोबत खायला शेव पण आणले. आणि इकडं प्लेटा तयार करून ठेवल्यात, म्हणजे ते ह्याच्यात तिखट पाणी, ह्याच्यात गोड पाणी आणि ह्याच्यात पुऱ्या घ्यायच्या आहेत. म्हणजे मुलांना पाणीपुरीचं चॅलेंज करायचं आहे. तर ह्याच्यात सगळ्यात आता मी भरून घेते सगळं. सगळ्या प्लेट तयार करून घेतल्यात, पुऱ्या घातल्यात, शेव घातले प्लेटमध्ये आणि इथं गोड पाणी आणि ही तिखट पाणी बुंदी घालून. तर आता मुलांना देणार आहे मी. हां, तर मुलांना वाढले पाणीपुरी आणि आता ही तिघंजण बसलेत ओळीनं चॅलेंज करण्यासाठी. तर चालू यांचं आता चालू करणार आहे चॅलेंज. यांचं पाणीपुरीचं चॅलेंज आहे ना, तर करतेत आता चॅलेंज. त्याला शॉर्ट व्हिडिओ बघायला भेटेल त्यांचा पाणीपुरीचं चॅलेंजचा. तर मी शॉर्ट व्हिडिओ काढणार आहे. तिघांना पण सेम सेम दिलंय. इथं जुई बसले, इथं तन्मय बसलाय आणि इथं यश. आणि तिघांना पण सगळं सारखंच दिलंय. 10 पुऱ्या, गोड पाणी, तिखट पाणी आणि भाजी तिघांना सारखंच आहे. तर आता ह्यांचं चॅलेंज सुरू होईल. झालंय ह्यांचं चॅलेंज पूर्ण. तर तन्मय जिंकलाय आणि यशने काही संपवलं नाही, त्याचं काय त्याचं हळूहळू चाललंय. चॅलेंजसाठी तो म्हणला मी पण चॅलेंज करणार, पण त्याला काय जास्त जमलं नाही खायचं यशला. इथं चाललंय जयचं पण खायचं.
First, second.
तर इथं जयचं पण खायचं चालू आहे आणि जयला पण दिले तिखट पाणी, गोड पाणी आणि तो पण बनवून खातोय. खाली बस ना जय, बस खाली. तर इकडं बसलेत सासूबाई. आता आम्ही पण खाणार आहे मुलांसोबत. आता पाणीपुरी खायला घेतली आम्ही. तर खाऊन बघते मी कशी झाली काय.
ये मेरा पाणीपुरी.
थांब, तुला सांगते मी.
ये टाकला हूँ भाजी. चमचा कुठे गेला माझ्यापासला?
देवा रे देवा, काय कोणी घेतला द्यायचं? तर केले तयार, आता खाऊन घेते.
आ का वा वा वा. माझा चमचा बघ.
एकदम मस्त झाले.
आज टाकणार आहे मी भाजी.
राहुल घेऊन.
आज मी सगळी भाजी टाकते. मला टोलू टोलू बस.
बोल आता. बोल.
चाल, पाणीपुरी खायचं चालू आहे. खूप मोठा पाऊस पण आलाय.
आणि आंबे हे.
आता नाही आंबे खायचे. अजून घे पाणीपुरी खा.
पप्पा, तुमच्यासाठी अख्खं फुलं केलं.
त्यांनी आल्यात आता. त्यांचं पण ह्यांना पण दिले वाढून. आम्ही पाणीपुरी खायला बसलो आणि अचानकच खूप मोठा पाऊस आला. एकदमच मोठा पाऊस आला होता आणि विजाही चमकत होत्या. थोड्या वेळासाठी लाईट पण गेली आणि लगेच आली. पाऊस चालू झाला का गेली आणि लगेच आली. तर खूप मोठा पाऊस चालू आहे. आमचं सगळ्यांचं झालं पाणीपुरी खाऊन आणि पाणीपुरी खाऊन झाल्यानंतर भांडी ही सगळी घासून घेतली आणि मिस्टरांनी येताना कलंबी आंबा आणलेत, त्यांना आणायला सांगितलं तुम्ही. कलंबी आंबा खायचं होतं, तर आता मी कलंबी आंबा कट करणार आहे आणि आम्ही सगळेजण मिळून खाणार आहे. आणि बाहेर पाऊस पण खूप मोठा येतोय. अचानकच पाऊस चालू झाला आणि त्याचाच आवाज येतोय पावसाचा.
घेतलाय आंबा चिरून. तर या सगळेजण कलमी आंबा खायला. आणि आता आम्ही सगळे खाऊन घेतो. असा होता संध्याकाळचा पाणीपुरीचा ब्लॉग. तर कसा वाटला सांगा कमेंट करून. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. ही आहे नंदेची मुलगी दीदी, तर ती पण आहे. आणि आता आंबा देते तिला, सगळ्यांनाच द्यायचा आहे, तर ती पण खाईल. चला खाऊन घेतो आता. चल.